नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी येथे श्रीमंत सिद्धोराजे निपाणकर यांच्या मानाचे सर्व जग व पालखी घोडागाडी श्री क्षेत्र सौंदत्ती येथे सालाबादप्रमाणे रेणुका देवीची यात्रानिमित्त रवाना. यावर्षी देखील मोठ्या उत्साहात निपाणकरांचे मानाचे जग व पालखी मान मानकरी घोडागाडी पौर्णिमा यात्रेनिमित्त निपाणकर राजवाड्यातून रवाना झाले. येत्या शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निपाणीतील यात्रा संपन्न होणार आहे. सर्वप्रथम सकाळी श्रीमंत दादाराजे निपाणकर व सौ श्रीमंत साम्राज्य लक्ष्मीराजे निपाणकर यांच्या शुभ हस्ते रेणुका मंदिरमधील रेणुका मातेला अभिषेक घातला जाईल. त्यानंतर आलेल्या सर्व जग यांना वाजत गाजत मंदिर परिसरामध्ये अंबराई येथे आणण्यात येईल. या यात्रेनिमित्त सकाळपासून विविध कार्यक्रम मंदिरामध्ये संपन्न होतात. त्यामध्ये दुपारी बारा वाजता निपाणकर राजवाड्यातून श्री रेणुकाला आंबील भाजी भाकरीचा नैवेद्य वाजत गाजत नेण्यात येतो. हा नैवेद्य सर्वप्रथम निपाणकरांचे हाडद येथे मानाने भाजी भाकरी अर्पण करून सर्व देवी देवतांना नैवेद्य दिला जातात. तसेच सायंकाळी पाच वाजता निपाणी परिसरातील सर्व भक्तगण देवीच्या मंदिर परिसरामध्ये नैवेद्य घेण्याकरिता मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवीचा प्रसाद घेतात व सायंकाळी निपाणीचे राजेसाहेब श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्या हस्ते हाडत येथे कापूर लावून यात्रेची सांगता करण्यात येते. या प्रकारे यात्रा संपन्न होणार आहे. तरी सर्व भक्तांनी या यात्रेमध्ये येऊन देवीचा आशीर्वाद घ्यावा ही सर्व भक्तांना कमिटी मेंबरकडून नम्र विनंती करीत आहेत. ही यात्रा संपन्न करण्याकरिता निपाणी पोलीस स्टेशन, निपाणी नगरपालिका, श्रीमंत विजयराजे निपाणकर, श्रीमंत रमेशराव देसाई, श्री गुरु पवार, श्री प्रकाश मोहिते, श्री सुनील तेंडुलकर, श्री विनायक वडे, श्री रमेश बिरंजे, श्री धनंजय मोकाशी, श्री जयसिंग खोडके व सर्व कमिटी मेंबर्स ही यात्रा संपन्न करीत आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिराती संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर.